नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसं आहेत मंडळी, बऱ्यात ना? काळजी घ्या. तर मंडळी, सध्या निवडणूक चालू आहे आणि काही दिवसातच आपल्याला रिझल्ट त्याचा कळेलही आणि कोण मुख्यमंत्री होईल तेही कळेल. सो मंडळी, आपण आज जाणार आहोत लॅमिंग्टन रोडला, म्हणजे ग्रँट रोड स्टेशनला उतरल्यानंतर आपल्याला ईस्टला जावं लागेल. तिकडे लॅमिंग्टन रोडला म्हणजे कम्प्युटर्सचे पार्ट्स सगळे मिळतात, जे इलेक्ट्रॉनिक्स असतात ते. सो माझे कम्प्युटर म्हणजेच लॅपटॉप थोडंसं प्रॉब्लेम झालं आहे, ते आपण दाखवण्यासाठी जाणार आहोत. सो म्हणजे हा ब्लॉग आपण लॅमिंग्टन रोडचा म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू कशा मिळतात, काय मिळतात हे आपण ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. सो म्हणजे हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, सगळ्यांनी आवर्जून पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर मंडळी, आपलं इंस्टाग्राम पेज आहे, मी इकडे देतोय, ते फॉलो करा. त्याचबरोबर आपलं फेसबुक पेजही आहे Sam Safarnama Vlog म्हणून, हे दोन्ही पेज फॉलो करा. मी तिकडे बरेचसे अपडेट टाकत असतो आणि मी लिंकही दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकमध्ये ज्या आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत त्याही दिलेल्या आहेत, त्या पाहून घ्या. सो मंडळी, आपण जाऊया आज लॅमिंग्टन रोडला आणि इलेक्ट्रॉनिकचे शॉप्स वगैरे कसे आहेत ते आपण ब्लॉगच्या माध्यमातून पाहूया. कसं आहे ना, मी इकडे बोरिवलीमध्ये 2-3 ठिकाणामध्ये रेट काढलं, पण ते खूप कॉस्टली सांगतात लॅपटॉप रिपेअरचं. तिकडे कसं लॅमिंग्टन रोडला कसं पूर्णच मार्केट आहे, म्हणजे तिथून बऱ्याचशा ठिकाणी सप्लाय होतात जे इलेक्ट्रॉनिक्सचे प्रॉडक्ट्स आहेत ते. सो मी तिकडे जाणार आहे आणि तिकडे जे आपला लॅपटॉप रिपेअर करून घेणार आहे. सो चला तर मंडळी, आपण आज लॅमिंग्टन रोडला जाऊयात. मंडळी, आपण आता ग्रँट रोड स्टेशनला उतरल्यानंतर आलो आपण ईस्टमध्ये. आपण इकडे ईस्टमध्ये आल्यानंतर आपल्याला इकडे वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक्सचे दुकानं मिळतील. इथे म्हणजे बघायला गेला तर कम्प्युटर, त्याच्यानंतर बाकीच्या ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्या योग्य दरात मिळतात. ॲक्च्युली माझा पण कम्प्युटर बिघडला आहे, मी घेऊन चाललो. आता बघूया आपण कुठल्या ठिकाणी आपल्याला योग्य दरात कम्प्युटर करून मिळते. बघा, वेगवेगळे दुकानं आहेत. सो आपण आता बघणार आहोत आपला लॅपटॉप कुठे व्यवस्थित करून मिळतं ते. हे बघा, दोन्ही साईडला आपल्याला दुकानं बघायला मिळतील. आपले CCTV cameras म्हणू नका, त्याच्यानंतर टेलिफोन, सगळंच इकडे योग्य दरात मिळतं. म्हणजे खरं तर हा पूर्ण मार्केट आहे इलेक्ट्रॉनिक्सचा, इथूनच सगळं सप्लाय केलं जातं. बघा, त्या साईडलाही आहे आणि इकडेही आहे. बघा, अगदी ट्रायपॉडपासून CCTV cameras किंवा लॅपटॉप्स हे सगळं मिळतं. आपण आता हळूहळू पुढे जाऊया आणि तुम्हाला मार्केट एक्सप्लोअर करतो कशा पद्धतीने आहे ते. तर मंडळी, आपण आता PC computer या ठिकाणी आलेलो आहोत आणि इकडे आपण आपला कम्प्युटर म्हणजेच आपला लॅपटॉप रिपेअरसाठी देणार आहोत. तर काय चार्जेस असेल, कसं आहे ते आपण त्याच्यासोबत बोलूयात. आणि इकडे जर तुम्हाला पण करायचं असेल इकडे येऊ शकता, PC computer म्हणून आहे, योग्य दरात मिळेल करून. तो आपण आता त्या दादांसोबत बोलूयात, काय म्हणतायत, किती चार्ज आहे ते बोलूया. मी आता व्हिडिओ कट करतोय, मी सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन की माझा कम्प्युटर किंवा लॅपटॉप रिपेअर झाला किंवा काय झालं. ओके, बघा आपण या दादांच्या इथे लॅपटॉप आपला रिपेअर करायला दिला आहे. बघा दादा लॅपटॉप आपला रिपेअर करतायत. आपल्या इथे कम्प्युटर वगैरे इथे सगळं रिपेअर करून मिळतात. ते म्हटले थोड्या वेळात देतो म्हणून. आता आपण थोडा वेळ तिथपर्यंत थोडंसं मार्केट फिरूया बाहेर. हे झाल्यानंतर मग आपण पुन्हा एकदा आपला लॅपटॉप एक तासानंतर घ्यायला बोलतो, तेव्हा येऊयात आपण. चला तर मंडळी आपण आता माईक बघूया. हे बघा इकडे वेगवेगळ्या प्रकारचे स्पीकर्स वगैरे आहेत. सो आपण आता इकडे माईक बघणार आहोत. हे बघा केबल्स वगैरे आहेत. सो आपण आता इकडे माईक बघणार आहोत. आपल्याला माईक घ्यायचा आहे. सो माईक आपण बघितलाय, दादाने सांगितलंय. बघा इकडे माईक आहे, आपण हा माईक घेतलाय 2 सेटअपवाला. दाखव मित्र काढून. या मित्रांनो आपण 2 सेटअपवाला माईक घेतला. आलो होतो आपण लॅपटॉप रिपेअर करायचा, माईक घेतला आणि आता आपण इकडून लॅपटॉप रिपेअरकडे जाणार आहोत. आपण इकडे जर पाहिलं तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्पीकर्स वगैरे मिळतील. हे बघा इकडे पूर्ण गल्ली मार्केटचीच आहे. काय भाई नाव काय,
गणेश.
दुकानाचं नाव काय, इथे काय काय मिळतं सांग जरा.
शिवन्या इलेक्ट्रॉनिक. स्पीकर आहे, computer accessories, mic, torch, battery वगैरे सर्व.
आपला मराठी माणूस आहे. जर तुम्ही इकडे आलात ग्रँट रोडला तर आपल्याला योग्य दरात हे सगळं मिळेल. सो मी आता हे माईक घेतलेत 2. सो आता माईक घेतल्यानंतर मी आता निघणार आहे पुढे आणि पुढेही मार्केट पाहूया. त्याच्या अगोदर तुम्हाला जर काही स्पीकर्स वगैरे पाहिजे असतील किंवा दुसरं काही पाहिजे असेल माईक वगैरे तर योग्य दरात इथे मिळून जातील. हे बघा. Thank you.
तर मंडळी, फायनली आपला लॅपटॉप आहे ते पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे, पाहू शकता आपण. मगाशी इकडे थोडंसं डॅमेज होतं, ते बघा इथे डॅमेज होतं, त्याच्यामुळे ते लॅपटॉप ओपन क्लोज होताना थोडासा प्रॉब्लेम व्हायचा, पण आता त्याने व्यवस्थित केलं आहे. सो आपण एकदा चेक करूया याला कसं आहे व्यवस्थित ते, आणि मग आपलं काम झालेलं आहे. इसमें कुछ प्रॉब्लम नहीं, अभी चलेगा ना ये ठीक से? वैसा नहीं कि वापस आना पड़ेगा मेरे को बोरिंग से. हां, एकदा चेक करून बघूयात आपण असं काय प्रॉब्लेम आहे का काय. सध्या तर आहे व्यवस्थित, सो काय प्रॉब्लेम. चला तर मंडळी, आपला लॅपटॉप रिपेअर झालेला आहे आणि आता आपण पुन्हा एकदा घराच्या दिशेने वळतोय. सो माझं काम झालेलं आहे. ग्रँट रोडमध्ये Lamigntone Road या ठिकाणी आलो होतो आणि PC computer म्हणून या ठिकाणी लॅपटॉप आपला रिपेअर केला. आता आपण घरी जाऊया. तर मंडळी, इथेच थांबूया. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन, नवीन चर्चा करणार. तोपर्यंत tata, bye bye, take care. आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. चलो, काळजी.